जशी सोशल मीडियावर बातमी आली, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, फोटो वगैरे जसे जसे या गोष्टी आल्या तसे त्याच्यावर काही कमेंट्स होत्या, तर खूप कॉमन कमेंट्स होत्या का पक्ष संपायला लागले म्हणून एकत्र आले, आता यांच्या वाट लागली म्हणून एकत्र आले, यांच्याकडे आमदार उरले नाही म्हणून एकत्र आले, यांचे दोघांचे धंदे बंद झाले म्हणून एकत्र आले, अजून काय होतं का ताकद कमी झाली यांची म्हणून यांना भाऊबंदकी आठवली, अशा सगळं भरपूरशा कमेंट होत्या. आणि मुळात हे कमेंट करणारे जे होते ते भरपूर असे लोक हे मराठीच होते. पण ह्या सगळ्या वातावरणात, या सगळ्या चर्चेत मला प्रश्न हा पडलेला आहे का जर ते तुम्ही जे म्हणताय त्या गोष्टींकरता किंवा तसेच जरी एकत्र आले असेल, पण त्यामध्ये एक प्रामुख्याने आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठी भाषा. जी तीन भाषा सूत्र महाराष्ट्रावर लादण्यात येत होतं त्यामध्ये मराठी आणि भाषेचं नुकसान होत होतं. हे पाहून जर ते दोन एकत्र आले असेल तर त्या गोष्टीचं प्रत्येक मराठी माणसाने स्वागत केलं पाहिजे, कारण का हे त्रिसूत्री समीकरण फक्त महाराष्ट्रापुरतंच यांना लावायचं होतं आणि महाराष्ट्रातच हा प्रयोग करायचा होता. का तर महाराष्ट्रामध्ये हळूहळू बाहेरून राज्यातून येणारे हिंदी बोलणाऱ्या लोकांची संख्या वाढली म्हणून त्या भाषेला पण एक ॲड करायचं हे यांचा विचार होता. उद्या नेपाळहून महाराष्ट्रात लोक जास्त आले तर मग हे उद्या नेपाळी सुद्धा महाराष्ट्रात लागू करतील. उद्या त्या इकडून कुठून त्या बंगाल बिंगालहून लोक आले तर ते बंगाली सुद्धा महाराष्ट्रातल्या मुलांना शिकवायला लागू करतील. पण या सगळ्यामध्ये माझी जी भाषा आहे मराठी, जिला मी माझी मातृभाषा म्हणतो, मातृभाषा म्हणजे मी ज्या भाषेला माझ्या आईचा दर्जा देतो, ज्या भाषेवर मी जगाशी संवाद साधतो, ज्या भाषेवर माझा जीवापाड प्रेम आहे, जी भाषा मी ज्यावेळेस बोलायला शिकलो, ज्या भाषेत सगळ्यात पहिले आई हा शब्द काढला, त्या भाषेवरचं प्रेम सोडून द्यायचं का? तर बाहेरून लोक आले, काय प्रकार आहे हा? आणि कुठली गोष्ट आपल्यावर लादल्या जात होती आणि त्या गोष्टीचा विरोध करायचा सोडून प्रत्येक गोष्ट राजकारणाच्या पदरातून आणि राजकारणाच्या चष्म्यातून पाहायची गरज काय? ते दोन भाऊ त्यांच्या फायद्याकरता एकत्र आले, सगळं सगळं जरी असलं पण त्यामध्ये आपला फायदा हा आहे का मराठी माणसाचा कुठेतरी स्वाभिमान, मराठी माणसाचा विचार आणि मराठी भाषेवर होणारा अन्यायाविरुद्ध आज मराठी माणूस एकवटतोय आणि मराठी माणसाच्या सन्मानाकरता लढतोय. आणि हा जर विचार मराठी माणसाच्या मनात येत नसेल तर तुम्ही मराठी नाही, तुम्ही ते आहेत जे मराठीच्या नावाखाली छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे, तुम्ही ते आहे जे मराठीच्या नावाखाली मुघलांच्या सैन्यात सामील होणारे, आणि तुम्ही ते आहे ते की छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्याकरता जे सैन्य गेले होते त्यातही काही मराठी होते. त्या अनाजी पंताच्या सांगण्यावरून जे मराठी छत्रपती संभाजी महाराजांना पकडायला गेले, तुम्ही ते मराठी आहेत. तुम्ही मराठी द्रोही आहात, मराठी द्रोशी आहात आणि तुमच्या आई वडिलांच्या वरचे संस्कार तुमच्यातून दिसत आहे. आज मराठी भाषेचा दोष करणं बंद करा.